महाराष्ट्र भाजप कोर कमिटीची बैठक पार पडली आहे. त्यामध्ये तीन भाषा सूत्राला विरोध करण्याबाबत चर्चा झालेली आहे. हिंदी लादण्याच्या आरोपांना तोंड देण्याबाबत रणनीती ठरवण्यात आली आहे. तर त्रिभाषा सूत्र विद्यार्थ्यांच्या हिताचं असल्याचं लोकांना सांगा अशा सूचना बैठकीत करण्यात आल्या. त्यासोबतच अधिवेशनामध्ये विरोधकांना उत्तर देण्याबाबत रणनीती ठरवण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी एक बैठक पार पडली आणि या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, गिरीश महाजन यांच्यासह कोर कमिटीतले महत्त्वाचे नेते सदस्य उपस्थित होते. तर भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत नेमकं काय काय घडलं तेही पाहूयात. तीन भाषा सूत्राला होणाऱ्या विरोधासंदर्भात या चर्चा झाली. हिंदी लादण्याच्या आरोपांना तोंड देण्याबाबत रणनीती ठरवण्यात आली. तर त्रिभाषा सूत्रासंदर्भात सुद्धा नेमकी काय रणनीती असावी, कशा पद्धतीनं विरोधकांना उत्तर द्यावं या संदर्भातही चर्चा झाली.